नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आता आपण व्हिडिओमध्ये बघूया की Yeild Based pik vima आणि पोस्ट हार्वेस्टचा pik vima आहे त्याचं नेमकं कधी वाटप होणार आहे त्या संदर्भात आज आपण अपडेट जाणून घेऊन या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की शेतकरी मित्रांनो, Yeild Based pik vima जो Yeild Based pik vima आणि पोस्ट हार्वेस्टचा pik vima, Yeild Based हा pik vima हा तुमच्या म्हणजे उंबरठा उत्पादनावर निर्धारित असतो आणि त्याच्यानुसारच तुम्हाला तो pik vima तुमच्या खात्यामध्ये येतो. आणि पोस्ट हार्वेस्टचा जर तुम्ही म्हणजे की पीक कापणीनंतर जर क्लेम केलेला असेल तर तो तुम्हाला pik vima येतो. मग आता भरपूर शेतकऱ्यांनी क्लेम केलेले आहेत आणि त्यांचं अप्रूव्ड बाय IC पण दाखवत आहे, पण अद्याप त्यांच्या खात्यामध्ये म्हणजे एक रुपया देखील म्हणजे वर्ग करण्यात आलेला नाही किंवा त्यांची रक्कम देखील दिसत नाही. आता मग काही शेतकऱ्यांचं 10 तारखेपासून देखील रक्कम दिसत आहे, कोणाची 12, 13, 14 तारखेपर्यंत जास्तीत जास्त दिसत आहे. त्याच्यानंतर असं कुठेतरी म्हणजे थांबल्यासारखं झालेलं आहे. Yeild Based ज्यांचा अमाऊंट झिरो झालेला आहे त्यांना म्हणजे येणारच नाही Yeild Based, कारण त्यांचं उंबरठा उत्पादनावर त्यांचं जे महसूल मंडळ आहे ते पात्र ठरलेलं नाही आणि त्याच्यामुळे त्यांना Yeild Based हा pik vima येणार नाही. ज्यांना दाखवत असेल त्यांनाच तो pik vima मिळेल. पोस्ट हार्वेस्टचा अप्रूव्ड बाय IC दाखवत असेल तर येईल. सबमिटेड न्यूजचं म्हणजे असं तसंच आहे, आला तर येईल, म्हणजे नशिबासारखं आला तर येऊ पण शकतो आणि नाही पण येऊ शकतो. ज्यांचं रिजेक्टेड बाय IC दाखवत आहे त्यांना तर येणारच नाही आणि ज्यांनी क्लेम केलेलं नाही त्यांनी तर म्हणजे हाच व्हिडिओ नाही कोणताच व्हिडिओ यूट्यूबला pik vima हा जे सर्च आहे तो सर्च करूच नका, कारण की तुमचा उगा टाईम वेस्ट आहे, कारण तुमच्यात बघण्यात अर्थ नाही. ज्यांचा क्लेम नसेल इथून मग ज्यांचा क्लेम असेल लोकलायचा आणि अद्यापपर्यंत ज्यांचं वाटप झालं नाही त्यांचं काही हरकत नाही. मग आता त्यांचा वाटपाला नेमका विलंब का होतो? आपल्या राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे रमी किंग म्हणून देखील जाणले जातात, कारण की त्यांना म्हणजे जिथे वेळ भेटेल तिथे रमी खेळत असतात. म्हणजे की जसं की विधानभवनात देखील त्यांनी रमी खेळायला सुरुवात केली, म्हणजे अतिशय चांगलं त्यांचं काम आहे. आणि म्हणजे एक गोडावा, एखाद्या गोष्टीचा नाद लागला की म्हणजे कसं कंटिन्यू आपण त्याच गोष्टीचा नाद करतो, तसा त्यांचा आहे की रमीचा त्यांना अतिशय नाद लागलेला आहे. आणि त्यांनी तो ऑफलाईन जर गेम असला तर गेम गेमच असतो, मग तो अथवा कोणता का असो ना, पण तो रमीच गेम आहे, त्याच्यामुळे तो रमी गेम त्यांनी त्याच्यामध्ये खेळला. आता त्यांनी 15 दिवसाखाली सांगितलं होतं की 15 दिवसात pik vima वाटप होणार. GR देखील निर्गमित करण्यात आला की GRमध्ये देखील GR निर्गमित करून सांगितलं की 15 दिवसात हे जे जे पात्र शेतकरी त्यांच्या खात्यामध्ये येणार. आता 15 दिवस त्यांच्या अगोदर देखील म्हणजे ज्या दिवशी GR निर्गमित झाला त्याच्या अगोदर देखील शेतकऱ्यांची रक्कम दाखवते, पण अद्याप देखील कोणाचंही वाटप नाही. म्हणजे आपले हे कृषीमंत्री आहेत ते थापाडे आहेत. आणि 31 मार्च तेव्हा पण एकदा त्यांनी अल्टिमेट दिला की 31 मार्च ते 31 मेला देखील, 31 मे ना आतापर्यंत देखील भरपूर लोकलाइज्ड pik vima मिळालेला नाही ज्यांनी क्लेम केलेला असो. नाही क्लेम केलेल्यांनाचा तर विषय संपून गेला. फक्त नांदेड, परभणी, हिंगोलीला मीटर मग भेटलेला आहे. बाकीच्या ज्यांचा पैसे दाखवत आहेत, लातूरमधले भरपूर शेतकऱ्यांनी दाखवत आहेत, परभणी दाखवत आहे, बुलढाणा काही शेतकऱ्यांचं दाखवत आहे, यवतमाळमध्ये झाले थोड्या प्रमाणात म्हणजे पोस्ट हार्वेस्टचं वाटप आणि काही जणांची रक्कम दाखवत आहे. अमरावतीमध्ये देखील भरपूर मोठ्या प्रमाणात येणार आहे पोस्ट हार्वेस्ट. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये काही म्हणजे महसूल मंडळ आहेत ते की पात्र ठरलेले आहेत म्हणजे Yeild Basedसाठी, आणि त्यांचे देखील म्हणजे अपडेट झालेला आहे, काही शेतकऱ्यांचा आलेला आहे, काही शेतकऱ्यांचा बाकी आहे. म्हणजे आपल्या कृषी मंत्र्याचा म्हणजे कृषी मंत्र्यांनी आपले जर काही जर म्हणजे एखादा अल्टिमेट दिला तर ते मनावर घेऊ नका किंवा म्हणजे त्यांनी जर 15 दिवसात वाटप झालं तुम्ही घरी देखील सांगू नका, नाही पाहुणे राहून कारण की तुमचीच बदनामी होईल, कारण की त्यांचा एक शब्द देखील खरा नसतो आणि तुम्हीच तुमच्या पाहुण्या रावण्यात किंवा घरामध्ये उल्लू ठरवले जाताल. तुम्ही आनंदाच्या भरामध्ये सांगत फिरताल की आपल्या राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शब्द दिला एक 15 दिवसात वाटप होणार, त्यांच्या शब्दाला काही किंमतच नाही आहे आणि त्यांच्यावर लक्ष देऊ नका. हे जोपर्यंत कृषीमंत्री आहेत ना, हे 5 वर्ष जर कृषीमंत्री राहिले ना, कशाचा pik vima विसरा तुम्ही, म्हणजे की तुम्ही pik vima विसरा, तुम्ही अनुदान विसरा. अनुदान अगोदर आपल्याला 13,000 रुपये 600 हेक्टरी 3 हेक्टरच्या मर्यादेत मंजूर करण्यात आलेलं होतं आणि 2024ला भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये म्हणजे अतिवृष्टी ही नुकसान भरपाई वाटप झालेली होती. पण आता ते देखील म्हणजे कुठंतरी थांबल्यासारखंच झालं आहे आणि त्याचा नवीन एक GR काढला आहे आणि त्या GRनुसार आता 8,500 रुपये हेक्टरप्रमाणे 2 हेक्टरच्या मर्यादेत इथून पुढचे अनुदान मिळणार आहे. म्हणजे हे कृषीमंत्रींनी नवीन pik vima योजना पण आणली, समयोजना, कारण की सुधारित pik vima योजना, त्याच्यामध्ये म्हणजे सगळे ते 3 ट्रिगर जे आपण ऑनलाईन क्लेम करत होतो ते देखील क्लेम वगळण्यात आले. इथून पुढे क्लेम नाही, LDSचा मिळत असतो, त्याची काही गॅरंटी नसते, मिळालं तर मिळाला. 1100 रुपये हेक्टरी म्हणजे आपले 1150 रुपये हेक्टरी आपले पाण्यात जाणारच आहेत. पण भरा एखाद्या वेळेस जर म्हणजे कदाचित जर pik vima नाही म्हणजे आला तर असं व्हायला नको की अरे आपण भरला असता. एक भरा म्हणजे भरा ज्याच्या त्याच्या म्हणजे स्वतःच्या ह्याच्यावरती म्हणजे स्वतःवरती डिपेंडवरती की पैसे पाण्यात गेले म्हणूनच भरा. आला तर पुन्हा म्हणजे असं व्हायला नको की कोणत्या कोणत्या यूट्यूबरने सांगितले की pik vima भरू नका, pik vima भरा तुमच्या तुमच्या स्वतःच्या ह्याच्यावरती. आणि राहिला विषय आता याचा की हा आठवडा तर गेल्या जमा आहे, पुढच्या आठवड्यात शक्यतो वाटप होऊ शकतं किंवा ऑगस्टमध्ये तर म्हणजे 101% वाटप होईल आणि वाटप जसं सुरुवात होईल तसं आपल्या चॅनलवरती व्हिडिओ देखील येईल. आता पोस्ट हार्वेस्टचा pik vima किती मिळणार? पोस्ट हार्वेस्टचा चांगल्या प्रमाणात pik vima मिळू शकतो, कारण की आपण आपलं जे पीक असतं ते कापून ठेवलेलं असतं आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त 25-30 हजार देखील हेक्टर येऊ शकतो. काही म्हणजे महसूल मंडळामध्ये कमी येऊ शकतो, जसं नुकसान झालं त्याप्रमाणे तुम्हाला pik vima आणि सर्वेमध्ये जसं नुकसान दाखवलं त्याप्रमाणे तो pik vima मिळत असतो. जर तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.